श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी येथे जवळपास 1.5 कोटींच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ ahmednagar जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना अण्णासाहेब शेलार म्हणाले की बेलवंडीला जोडणारे रस्ते जवळपास होत आले आहेत. येळपणे पिसोरे रस्ता पूर्ण झाला असून नदीवर 5 बंधारे झाले आहेत. गोरगरिबांच्या हुशार मुलांना शिक्षणाची अडचण निर्माण होत आहे, त्यासाठी आपण स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू करणार आहोत. शेतकऱ्यांसाठी शेतीचे आधुनिक तंत्रज्ञान असलेले प्रशिक्षण शिबिर आयोजित करणार आहोत. बेलवंडीत तरुणांसाठी 50 लाखांची विविध सुविधांयुक्त तालीम उभी राहणार आहे. राज्यातील मोठमोठ्या नेत्यांच्या संपर्कात असून भविष्यकाळात चांगली संधी मिळाली तर MIDCच्या माध्यमातून हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं शेलार म्हणाले. सरपंच ऋषिकेश शेलार म्हणाले की गावात व्यायामशाळा, खडीकरण रस्ते, काँक्रिटीकरण रस्ते, पेव्हिंग ब्लॉक असे एकूण 1 कोटी 40 लाखांच्या विकास कामांचा भूमिपूजन समारंभ आज सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व नेते मंडळी यांच्या सहकार्यानं पार पडला असून येथून पुढे गावातील येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी बेलवंडी ग्रामपंचायत कटिबद्ध असेल. यावेळी नागवडे कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन ज्ञानदेव हिरवे, सुभाष काळाने, सरपंच ऋषिकेश शेलार, उपसरपंच बाळासाहेब ढवळे, सुखदेव लाढाणे, गंगाराम हिरवे, विलासराव राजे भोसले, दिनेश इथापे, सोपान हिरवे, अशरुद्दीन शेख, युवराज पवार, तात्याबा हिरवे, संतोष शेलार, नामदेव साळवे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या गावचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज. प्रथम मी सर्व बंधू भगिनींना, तरुण मित्रांना या ठिकाणी आपल्या 78व्या भारत देश स्वातंत्र्याच्या या ठिकाणी प्रथम सर्वांना अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. आणि खरं तर आज 15 ऑगस्ट या मुहूर्तावरती आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय ग्रामपंचायतचे सदस्य, गावातील सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व पक्षाचे नेते यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आज आपण विविध कामाचा या ठिकाणी शुभारंभ सुरू केला आहे. यामध्ये अनेक वर्षापासून काही प्रश्न या ठिकाणी मार्गी लावण्याचं काम खरं तर सर्वांच्या आशीर्वादाने काम करण्यासाठी आपल्याला संधी मिळाली. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ग्रामपंचायत या ठिकाणी माझा मुलगा ऋषिकेश शेलार हा सरपंच झाल्यानंतर या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सर्व ग्रामस्थ, सर्व नेते मंडळीला बरोबर घेऊन या ठिकाणी बेलवंडी गाव हे आपल्याला एक तालुक्यामध्येच नाही तर जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये एक नंबरचं कसं होईल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. म्हणून आज आपण अनेक कामं या ठिकाणी मार्गी लावलेत.
आज हा रस्ता बऱ्याच वर्षापासून बेलवंडी ते फुट रस्ता बऱ्याच वर्षापासून खराब होता. त्यासाठी काँक्रीटीकरण करण्यासाठी 30 लाख रुपये अनेक वाड्या वस्त्यावरती आपण रस्ते टाकलेत. व्यायामशाळा तरुणांना एक चांगला आधार मिळावा, तरुणांचं आरोग्य चांगलं राहावा यासाठी आपण 50 लाखाची या ठिकाणी व्यायामशाळा या ठिकाणी सुरू करतोय. अनेक कामं या ठिकाणी आज सगळ्यांच्या आशीर्वादाने मार्गी लावतोय. त्याचं कारण एक आहे की गाव विकसित झालं पाहिजे, लोकांच्या गरजा या ठिकाणी भागल्या पाहिजेत आणि लोकांना दळणवळण रस्ते या ठिकाणी झाले पाहिजेत. ह्याच्यासाठी अनेक रस्ते वाड्या वस्त्यावरची रस्ते असतील, आपण बंधाऱ्यांसाठी प्रयत्न केलेत, आपण आज अनेक रस्त्यांसाठी प्रश्न आपण मार्गी लावलेत. आज यळपाना पिसोरा बेलवडी रस्ता पूर्ण झाला आहे. नदीवरती 5 बंधारे त्या ठिकाणी आपण मंजूर करून आणून ते आज पूर्ण झालेत. लोकांना पाणी, रस्ते आणि विजेच्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय. अनेक तरुणांसाठी आपल्याला अनेक प्रश्न मार्गी लावायचे आहेत. या काही गोष्टी आपण जर पाहिल्या तर गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणासाठी आपल्याला अडचण निर्माण होती, स्पर्धा परीक्षेसाठी आपल्याला अडचण होती. थोड्या दिवसामध्ये आपण स्पर्धा परीक्षेसाठी एक वाचनालय मोठं या ठिकाणी भव्य दिव्य असं आपण त्या ठिकाणी उभा करतोय. त्याच्यामध्ये सुद्धा लोकांचा प्रश्न आपल्या ठिकाणी मिटणार आहे, कारण गोरगरिबाच्या मुलांना मागण्या संस्थेमध्ये, शिक्षण संस्थेमध्ये जाता येत नाही, म्हणून आपण या ठिकाणी मोफत एक क्लासेस आपण त्या ठिकाणी सुरू करणार आहे. काही गोरगरिबाची मुलंसुद्धा आपण त्या ठिकाणी चांगली बुद्धिवान मुलं असतील त्यांना आपण लवकरच दत्तक घेऊन त्यांच्यासाठी सुद्धा एक मोफत शिक्षण आपल्याला या ठिकाणी द्यायचे. ग्रामीण भागातली मुलं शिकली पाहिजेत, गरिबाची मुलं शिकली पाहिजेत, गरिबाच्या मुली शिकल्या पाहिजेत, ते मोठे झाले पाहिजेत, मोठ्या हुद्द्यावरती गेले पाहिजेत. शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक थोड्या दिवसामध्ये आपण आपल्या सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारी सोसायटीतसुद्धा शेतकऱ्यांसाठी आपण एक प्रशिक्षणासाठी एक मोठं त्या ठिकाणी सभागृह आपण लवकरच बांधतोय आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जे पिकं घ्यायच्यात, ज्या पिकावरती आपल्याला पिकावता येतं पण विकता येत नाही, या गोष्टीचं सर्व मार्गदर्शन त्या त्या कार्यालयामध्ये आपल्याला करायचे. अशा अनेक गोष्टी आपल्या संकल्पना आहेत. हे करण्यासाठी हा एकट्याचा प्रश्न नसून हा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व गावातल्या राजकीय नेत्यांनी राजकीय जोडे विकास कामात बाजूला ठेवून एकत्रित येऊन गावचा विकास या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. गाव आपल्याला एक चांगल्या पद्धतीचे गाव त्या ठिकाणी करायचे, म्हणून आपल्याला सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे. आज 15 ऑगस्ट आहे, या निमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलात म्हणून आपल्याला सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो की आपण असंच एकोपा ठेवून आपलं गाव एक विचाराने एक गाव पुढे नेण्याची आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न करावा. अनेक आज कितीक कामं आपल्याला या ठिकाणी सांगता येतील, अनेक कामं आपण या ठिकाणी मार्गी लावलेत आणि थोड्या दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो MIDCचा प्रश्न सुद्धा त्या ठिकाणी आपण मागं काळात मार्गी लावला. कॉर्पोरेशनची जमीन मोफत MIDC त्या ठिकाणी मिळाली. हळूहळू आपण मोठ्या नेत्यांच्या संपर्कामध्ये आहोत आणि जर उद्या भविष्य काळात आपल्याला चांगली संधी मिळाली तर MIDCमध्ये आपण एक मोठा उद्योग व्यवसाय तरुणांसाठी त्या ठिकाणी उभा करणार आहे.
मंदिराचं काम झालं.
हजारो मुलांना त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न, हजारो मुलांना नोकरी लागण्याचा प्रश्न त्या ठिकाणी मिटणार आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर सर्वांनी एक विचाराने राहावं, एवढीच सर्वांना हात जोडून विनंती करतो आणि आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
आज देशभरात सगळीकडे स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आहे. 78वा स्वातंत्र्य दिन देशभरामध्ये साजरा केला जातोय. सर्वप्रथम सर्व भारतवासियांना मी स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
बाळूमामा पुढे.
78 वर्षे देशाच्या गौरवशाली परंपरेला झालेली आहे. आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने बेलवंडीमध्ये सगळीकडे स्वातंत्र्य उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आज भूमिपूजन कार्यक्रम बेलवंडी ग्रामपंचायतच्या वतीने विविध विकास कामांचा घेण्यात आला. त्यामध्ये जवळपास 1 कोटी 40 लाख रुपये कामांचा भूमिपूजन समारंभ सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने व्यायामशाळेसाठी 50 लक्ष रुपयांचा निधी मंजूर झालेला होता. त्याच्या प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात झालेली आहे. खडीकरणाचे रस्ते असतील, काँक्रिटीकरणाचे रस्ते असतील आणि गावामध्ये पेवर ब्लॉक असतील, अशा पद्धतीचे विविध प्रकारच्या विकास कामांची सुरुवात आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने झालेली आहे. बेलवंडी गावामध्ये विविध विकास कामांची मुहूर्तमेढ गेल्या 1-1.5 वर्षापासून सर्व ग्रामस्थांच्या मदतीने, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक लोकनेते अण्णासाहेब शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व ग्रामपंचायतची सर्व सदस्य टीम आम्ही काम करत आहोत. आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील गावाच्या सर्वांगीण विकासासाठी जी काही विविध विकास कामे असतील, जे काही सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, ते सोडवण्यासाठी बेलवंडी ग्रामपंचायत कटिबद्ध असेल. धन्यवाद.